नमस्कार, इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठांतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो.
संस्थानांचं विलिनीकरण ही एक खरंच खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यातून नवीन राज्ये ही पार्ट ए, बी, सी आणि डी अशा चार प्रशासकीय श्रेणींमध्ये विभागली गेली.
हो, आणि ह्या मालिकेत प्रामुख्याने आपण पहिल्या तीन वर्गांवर, म्हणजे पार्ट ए, बी आणि सी वर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि पहिल्या काही भागात आपण पार्ट एच्या अंतर्गत येणारी राज्य पाहतो आहोत, म्हणजे ज्या संस्थानांना त्यांच्या जवळच्या ब्रिटिश प्रांतांमध्ये विलीन करून घेतलं गेलं.
अगदी. म्हणूनच त्यांना पार्ट ए मध्ये स्थान मिळालं, जे पूर्वी ब्रिटिश गव्हर्नरचे प्रांत होते. यात आपण बघितलं, बडोद्यासारखं मोठं राज्य होतं, कोल्हापूर होतं.
आणि संदूरसारखी लहान किंवा कमी ज्ञात राज्य पण होती. गुजरात आणि ओरिसाच्या प्रदेशातली छोटी छोटी संस्थानही होती.
आणि या बहुतेक विलिनीकरण करारांसाठी ओरिसा आणि छत्तीसगड राज्यांच्या विलिनीकरणाचा आदर्श वापरला गेला, नाही का?
हो, तो एक पॅटर्न बनला होता आणि मग त्यांचं प्रशासन प्रांतीय सरकारांकडे हस्तांतरित केलं गेलं.
आता पुढच्या 11 भागांमध्ये आपण या प्रत्येक राज्याच्या आणि राज्यांच्या गटांच्या कथा आणखी तपशीलवार ऐकणार आहोत. हे सगळे भाग आमच्या टीमने इंडिया स्टेट स्टोरीजवर लिहिलेल्या लेखांवर आधारित आहेत.
हो, आणि हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीने आम्ही या ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे.
आज आपण एका महत्वाच्या ऐतिहासिक घटनेवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. ती म्हणजे कोल्हापूर संस्थानाचं भारतात झालेलं विलिनीकरण. आपल्याकडे व्ही. पी. मेनन यांच्या 1957 मधल्या नोंदींवर आधारित काही माहिती आहे आणि त्यातून आपण महत्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. म्हणजे ही फक्त एक कहाणी नाही, तर त्यामागचं राजकारण, सामाजिक दबाव या सगळ्याचा वेध घेण्याचा हा प्रयत्न आहे. सुरुवातीला बघूया कोल्हापूरचं स्थान काय होतं. हे काय असं छोटंसं संस्थान नव्हतं. दख्खनच्या पठारावर एक महत्वाचं केंद्र होतं ते. मेनन यांच्या नोंदीनुसार क्षेत्रफळ होतं साधारण 3219 चौरस मैल आणि लोकसंख्या जवळपास 11 लाखांच्या घरात.
मोठी होती लोकसंख्या त्या मानाने.
हो, आणि उत्पन्नही चांगलं होतं, सुमारे 1.28 कोटी रुपये वार्षिक. पण या आकड्यांपेक्षाही जास्त महत्वाचं काय होतं, तर इथले शासक. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज मानले जायचे, म्हणजे ताराराणींच्या वंशातील.
हो, राजाराम महाराजांच्या पत्नी.
अगदी. म्हणूनच त्यांना छत्रपती महाराज ही पदवी होती, खूप मानाची, प्रतिष्ठेची.
या पदवीला एक वेगळंच वजन होतं, ऐतिहासिक आणि भावनिक सुद्धा.
आणि याच घराण्याचा वारसा पुढे चालवणारे एक महत्वाचं नाव म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांचा कार्यकाळ 1874 ते 1922.
त्यांचं नाव घेतलं की आपल्याला आठवतं ते त्यांचं पुरोगामी काम.
हो, समाज सुधारणेचं मोठं काम.
बरोबर. त्यांनी फक्त राज्य नाही चालवलं, तर समाजातल्या वाईट रूढींवर पण त्यांनी आवाज उठवला. दलितांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण हा किती मोठा निर्णय होता त्यावेळी.
हो, क्रांतिकारीच म्हणावा लागेल.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तीच्या शिक्षणाला त्यांनी मदत केली.
हम्म हम्म
मुंबई इलाख्यातल्या जातीविरोधी चळवळीलाही पाठिंबा दिला.
खरं आहे. मेनन यांनी सुद्धा याचा उल्लेख केला आहे त्यांच्या पुस्तकात.
हो, तर हा सगळा वारसा विलिनीकरणाच्या वेळी कुठेतरी पार्श्वभूमीवर होताच. आता वळूया मुख्य मुद्द्याकडे. भारत स्वतंत्र झाल्यावर बरीच संस्थानं भारतात यायला तयार झाली. 1948मध्ये तर दख्खनमधली इतर अनेक संस्थाने एकत्र येऊन एक राज्य पण बनलं होतं.
हो, संयुक्त दख्खन राज्य.
पण कोल्हापूर सुरुवातीला यात नव्हतं, ते बाजूला राहिलं. असं का झालं असेल?
यामागे एक मोठं राजकीय कारण होतं. मराठा समाज कोल्हापूरच्या छत्रपतींना फक्त राजा मानत नव्हता, तर एक प्रकारे आपला धर्मप्रमुख मानायचा.
अच्छा.
त्यांच्या भावना खूप तीव्र होत्या. त्यामुळे भारत सरकारला, म्हणजे सरदार पटेलांना वगैरे असं वाटत होतं की घाई केली तर हा मोठा समाज नाराज होईल.
म्हणजे राजकीय परिणाम होऊ शकले असते.
अगदी. म्हणून सुरुवातीला जरा सावध भूमिका होती. आणि इथूनच ही सगळी प्रक्रिया थोडी गुंतागुंतीची व्हायला लागते. तुम्ही जो सुरुवातीच्या विलंबाचा मुद्दा मांडला ना, त्याला आणखी एक वेगळं वळण मिळालं. ते म्हणजे वारसा हक्काच्या वादामुळे.
अच्छा, तो एक महत्वाचा पैलू आहे.
हो. झालं असं की 1940मध्ये महाराज राजाराम छत्रपती यांचं निधन झालं.
हां.
आणि त्यांना मुलगा नव्हता.
हां.
त्यामुळे गादीवर कोण बसणार हा प्रश्न आला.
हां.
सुरुवातीला एका अगदी लहान बाळाला दत्तक घेतलं, पण काही महिन्यांतच त्याचा मृत्यू झाला.
अरे रे.
मग बराच काळ गेला आणि शेवटी 1947मध्ये, म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या आसपास, देवास सिनियरचे विक्रमसिंगराव पवार यांना दत्तक घेतलं. ते झाले शाहू छत्रपती दुसरे.
पण हे दत्तक घेणं सहज झालं नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. काही लोकांचा, गटांचा त्याला विरोध होता. कोर्टात केस पण दाखल झाली होती.
म्हणजे अंतर्गत वाद होते.
हो, आणि ह्याच अस्थिरतेमुळे असं मेनन सुचवतात की शासकांना स्वतःलाच वाटू लागलं असावं की विलिनीकरणाची चर्चा लवकर सुरू करावी.
म्हणजे अंतर्गत कलहामुळे विलिनीकरणाची चर्चा सुरू झाली असं म्हणता येईल.
एक प्रकारे हो. भारत सरकारने मात्र एक भूमिका घेतली की स्वातंत्र्यापूर्वीचे वारसा हक्काचे निर्णय मान्य करायचे, म्हणजे प्रशासकीय गोंधळ नको. पण ह्या वादामुळे विलिनीकरणाची प्रक्रिया नकळत का होईना पण सुरू झाली.
म्हणजे वारसा हक्काच्या प्रश्नाने एक प्रकारे चालना दिली. पण त्याच दरम्यान अजून एक गंभीर घटना घडली ना, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
हो, तो खूप मोठा आणि गंभीर प्रश्न होता. जानेवारी 1948मध्ये गांधीजींची हत्या झाली आणि त्याचे पडसाद कोल्हापुरात खूप तीव्र उमटले.
काही मराठा गटांनी ब्राह्मण आणि बनिया समुदायांवर हल्ले केले, दंगी उसळल्या.
परिस्थिती गंभीर झाली होती म्हणजे.
खूपच. मालमत्तेचं नुकसान झालं, हिंसा झाली. संस्थानाचं प्रशासन कदाचित हे हाताळायला कमी पडलं असावं. त्यामुळे महाराजांना भारत सरकारने नेमलेला प्रशासक स्वीकारावा लागला.
म्हणजे केंद्राचा थेट हस्तक्षेप सुरू झाला.
अगदी. मेनन यांच्या मते हा एक महत्वाचा टप्पा होता, कारण यामुळे संस्थानाची स्वायत्तता कमी झाली. बरोबर. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर होताच, पण त्याला जोडून आणखी एक मोठी अडचण होती.
कोणती?
आर्थिक अस्थिरता. एका केंद्रीय समितीने पाहणी केली तेव्हा लक्षात आलं की संस्थानाची आर्थिक स्थिती खूपच नाजूक आहे.
अच्छा, म्हणजे आर्थिक कारभार ढिसाळ होता.
हो, तिजोरी रिकामी होती, शिस्त नव्हती. इतकी बिकट परिस्थिती होती की भारत सरकारला कोल्हापूरला कर्ज द्यावं लागलं.
अरे बापरे, कर्ज?
हो, रोजचा कारभार चालवण्यासाठी. ही माहिती पण मेनन यांच्या पुस्तकात आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुसऱ्यावर अवलंबून असता,
तेव्हा तुमची वाटाघाटीची शक्ती कमी होते.
अगदी बरोबर. त्यामुळे विलिनीकरणासाठीचा दबाव फक्त राजकीय किंवा सामाजिक नव्हता, तो आर्थिकही होता.
इतके सगळे दबाव होते, पण त्यावेळी सार्वमत घेण्याची पण मागणी झाली होती असं वाचण्यात येतं. म्हणजे लोकांनी ठरवावं की विलीन व्हायचं की नाही.
हो, झाली होती मागणी. काही जण म्हणत होते की जनतेचं मत घ्या.
तर जातीय तणाव अजून वाढेल.
अच्छा, गांधी हत्येनंतरच्या दंगडी अजून ताज्या होत्या.
हो, मराठा विरुद्ध ब्राह्मण बनिया संघर्ष परत उफाळू नये ही भीती होती. त्यामुळे लोकांमध्ये फूट पाडून निर्णय घेण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेने आणि संमतीनेच विलिनीकरण व्हावं यावर भर दिला गेला.
म्हणजे अंतिम जबाबदारी शासकावरच टाकली.
हो, हा निर्णय त्यावेळच्या परिस्थितीत कदाचित योग्य वाटला असेल शांतता राखण्यासाठी, पण लोकशाहीच्या तत्वांवर प्रश्न उभे राहू शकतात.
ठीक आहे, म्हणजे सार्वमत नाकारलं आणि महाराजांच्या संमतीवर जोर दिला. मग त्यांची संमती मिळवण्यासाठी वाटाघाटी झाल्या असणारच, विशेषतः त्यांच्या भविष्याबद्दल, उत्पन्नाबद्दल, म्हणजे तनख्याचा मुद्दा आला असणार.
हो, तनखा किंवा प्रिव्ही पर्स हा प्रत्येक संस्थानाच्या विलिनीकरणातला कळीचा मुद्दा होता. दिल्लीत यावर बरीच चर्चा झाली.
काय ठरलं कोल्हापूरसाठी? कोल्हापूरच्या छत्रपतींसाठी वार्षिक 10 लाख रुपयांचा तनखा ठरला.
10 लाख.
हो, यासाठी एक ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला वापरला गेला, जो साधारणपणे संस्थानाच्या उत्पन्नावर आधारित असायचा.
पण यात काही विशेष होतं का?
हो, विशेष होतं. मेनन यांच्या नोंदीनुसार इतर अनेक संस्थानांच्या तुलनेत कोल्हापूरला त्यांच्या उत्पन्नाच्या प्रमाणात जास्त तनखा मिळाला.
असं का?
यामागे फक्त आर्थिक गणित नव्हतं. छत्रपती घराण्याचं ऐतिहासिक महत्त्व, मराठा समाजातलं त्यांचं स्थान, त्यांची प्रतिष्ठा.
या सगळ्या गोष्टींचा वाटाघाटीत परिणाम झाला असणार.
नक्कीच. जास्त तनखा देणं ही एक प्रकारे राजकीय चाल पण असू शकते, जेणेकरून विलिनीकरण सोपं होईल.
पण तरीही संस्थानाची आर्थिक स्थिती बघता हा तनखा देणं कितपत व्यवहार्य आहे हे तपासण्यासाठी प्रकरण नंतर एका आर्थिक चौकशी समितीकडे पाठवलं गेलं.
म्हणजे तनखा ठरवणं पण सोपं नव्हतं, त्यातही गुंतागुंत होती.
अगदी. आर्थिक, राजकीय, भावनिक सगळे पदर होते त्यात.
तर मग वारसा हक्काचा वाद, कायदा सुव्यवस्था, आर्थिक अडचणी आणि शेवटी तनख्यावरच्या वाटाघाटी या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर कोल्हापूर भारतात विलीन झालं. ही शेवटची प्रक्रिया कशी झाली?
हो, या सगळ्या घडामोडींनंतर फेब्रुवारी 1949मध्ये शाहू छत्रपती दुसरे यांनी विलिनीकरण करारावर सही केली.
तो क्षण महत्वाचा होता.
हो, ऐतिहासिक क्षण. करारानुसार त्यांनी कोल्हापूर संस्थानाचा कारभार चालवण्याचे सगळे अधिकार भारताकडे दिले आणि मग 1 मार्च 1949ला मुंबईत एक औपचारिक कार्यक्रम झाला.
अच्छा, समारंभपूर्वक.
हो, तेव्हा मुंबई प्रांताचे प्रमुख होते बाळासाहेब खेर. त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबई सरकारने कोल्हापूरचा कारभार अधिकृतरित्या स्वीकारला.
केंद्र सरकारकडून कोण होतं?
स्वतः व्ही. पी. मेनोन हजर होते, ज्यांनी या सगळ्या प्रक्रियेत महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांनीच औपचारिकपणे सत्ता हस्तांतरित केली.
आणि त्या करारात नेमकं काय लिहिलं होतं? सगळ्यात महत्वाचं कलम कोणतं?
सगळ्यात महत्त्वाचं कलम हे होतं की महाराजांनी कोल्हापूर आणि भारताच्या हितासाठी संस्थानाच्या कारभारासंबंधीचे संपूर्ण आणि विशेष अधिकार, कार्यक्षेत्र आणि शक्ती, म्हणजे full and exclusive authority, jurisdiction and powers, हे भारताच्या अधिराज्याकडे म्हणजे डोमिनियन ऑफ इंडियाकडे कायमस्वरूपी सोपवले.
म्हणजे संपूर्ण सत्ता हस्तांतरित केली.
अगदी. मेनन यांनी या शब्दांचा उल्लेख केलाय. ह्याचा अर्थ स्पष्ट होता की कोल्हापूर आता स्वतंत्र संस्थान राहिलं नाही, त्याचे सगळे अधिकार भारत सरकारकडे गेले. या करारानंतर कोल्हापूर संस्थान संपलं.
आणि त्याचा प्रदेश मुंबई प्रांताचा भाग बनला.
हो, जो नंतर महाराष्ट्राचा भाग झाला, आजचा आपला कोल्हापूर जिल्हा. या एका करारामुळं कोल्हापूर भारताचा अविभाज्य भाग बनलं.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट झालं की कोल्हापूरचं विलिनीकरण ही काही सरळसोट प्रक्रिया नव्हती. सुरुवातीला मराठा समाजाच्या भावनांचा विचार, मग वारसा हक्काचा वाद, कायदा सुव्यवस्थेची बिकट परिस्थिती.
आर्थिक अडचणी पण होत्याच.
हो, आर्थिक अडचणी आणि शेवटी यशस्वी वाटाघाटी. या सगळ्यामुळे सुरुवातीचा थोडा विलंब आणि विरोध असूनही हे विलिनीकरण पूर्ण झालं.
बरोबर. जी भीती सुरुवातीला होती त्यावर राजकीय चातुर्याने आणि बदललेल्या परिस्थितीमुळे मात केली गेली. अगदी खरं आहे. जरी हे सगळं वरवर पाहता शांततेत झालं असं दिसत असलं तरी त्यामागे खूप ताणतणाव होते. एका बाजूला संस्थानाचा इतिहास, शासकाची प्रतिष्ठा, दुसऱ्या बाजूला लोकांच्या भावना, तिसरीकडे कायदा सुव्यवस्था.
आणि त्याचवेळी देशाला एकसंध ठेवण्याची गरज.
बरोबर.
या सगळ्याचा समतोल साधणं हे खूप अवघड काम होतं त्या काळातल्या नेत्यांसाठी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
हां.
त्या काळात जे निर्णय घेतले गेले, म्हणजे समजा सार्वमत नाकारण्याचा निर्णय असेल किंवा तनखा ठरवताना केवळ आर्थिक नाही तर राजकीय भावनिक बाजू पण विचारात घेतली गेली. या निर्णयांचे पडसाद आजही आपल्या समाजकारणावर, राजकारणावर कसे उमटत असतील?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, विशेषतः जेव्हा आपण प्रादेशिक अस्मिता आणि केंद्राचे अधिकार यांतील नात्याचा विचार करतो, तेव्हा इतिहासातले हे धडे आपल्याला काय शिकवतात यावर विचार करायला हवा.